कुठं ठेवला काय माहित, एक वस्तू जागेवर नाही राहत. हा फोटो तर आईच्या मैत्रिणीचा दिसत आहे. 2 वर्षाआधी ही मैत्रीण आमच्या घरी नेहमीच यायची, पण 2 वर्षापासून ही येत नाही आहे. असं काय झालं असेल? आईला दाखवते, आई खूप खुश होणार. आई, आई, लवकर ये. आई, तू इथं काय करते? हे बघ ना.
काय हो बाई?
अगं आई, तुझा आणि तुझ्या मैत्रिणीचा फोटो सापडला स्टोअर रूम मध्ये.
ठेव.
तुझी तर हे खूप जीवलग मैत्रीण आहे ना?
हो.
एवढं असं काय झालं दोघीत जे तू फोटो न बघताच मला देऊन दिला? मला आठवते की आपण 2 वर्षाआधी तिच्या पोरीच्या लग्नात गेलो होतो. पूर्ण 8 दिवस राहिलो होतो आपण तिच्या घरी. तू तेव्हा तिच्यासोबत किती एन्जॉय करत होती, पण आता काय झालं?
आता काय झालं? तिच्या पोरीच्या लग्नात आपण गेलो, 8 दिवस राहिलो, मस्त एन्जॉय केला. आणि ती माया पोराच्या लग्नात आली का?
काही प्रॉब्लेम झाला असेल आई, म्हणून नाही आली. एवढं रुचायचं असते का त्या गोष्टीवर?
नाही नाही, एक फोन तर करू शकली असती ना ती.
थांब, बेल वाजत आहे, फोन आला वाटते कोणाचा तरी. बघ, तिचं नाव काढलं आणि तिचाच फोन आला.
ओ बाई, राहू दे राहू दे, फोन नको उचलू तिचा.
बरं बरं, तू नको उचलू, मी उचलते. काय म्हणते बघू दे.
तुला सांगितलं ना उचलू नको म्हणून, ठेव.
फक्त एकदा उचलून तर बघू दे ते काय म्हणते. हॅलो, हा मावशी, काय माझ्या घराच्या खाली? बरं बरं, येत आहे, थांबा थांबा. आई, मावशी खाली आली आहे. जा जा, भेटून ये लवकर, वरत बोलव.
नाही नाही, मी नाही जात. तिला येता नाही येत का वरती? खाली बसली वाट पाहत. आधी तर मस्त यायची.
काय, चल ना लवकर, चल चल लवकर चल, आण तिला. हे बघ, इथे बसली आहे.
का ग रत्ना, किती वेळची येऊन बसली मी इथे.
इथं येऊन बसली, घरात यायला काय झालं होतं तुले?
अगं आई, तिला विचार तर खरी, तिची तब्येत तर विचार, तिला काय झालं काय नाही.
त्याबरोबर अशी बोलत आहे, तिला घरात तर घेऊन चल.
काय बोलू मी तिच्यासोबत? 2 वर्ष झाले फोन नाही करत, काही नाही. आणि तिच्यासोबत बोलू मी? मला अशी मैत्रीण नाही पाहिजे. आणि पहिले पाय बरं, दिसल्याबरोबर मिठी मारायची. मी इथं उभी आहे, उठते काय जाग्याहून ते? तिला विचार, माझ्या पोराच्या लग्नात काहून नाही आली म्हणून.
अगं रत्ना, मी येणारच होती लग्नाला, पण तुझ्या पोराच्या लग्नाच्या 8 दिवसाआधीच माझा ॲक्सिडेंट झाला बाई, खूप लागलं मला. एक वर्ष तर मी कोमातच होती बाई आणि दवाखान्यात भरती होती.
खोटं बोलते. पहिले अशीच खोटं बोलत जाई माझ्यासोबत. ॲक्सिडेंट झाला तर मग तुले फोन नाही करता आला का?
बाई, तुझ्या घरी खुशीचा माहोल होता, तुझ्या पोराचं एवढं चांगलं लग्न होतं आणि मी जर तुला खबर केली असती तर तू नाराज नसती झाली काय?
किती खोटी बोलते हो. आताही तिथंच बसली आहे. येते का वर ते? ये घरात. खरंच तुझा बाई, मला आतापर्यंत मजाकच वाटली. थांब थांब.